Raigad जिल्ह्यातील शेकडो प्रशासकीय धोकादायक इमारतीच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. नुकतेच अलिबाग नगर परिषदेकडून एकतीस धोकादायक आणि अतिधोकादायक इमारतींची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे Raigad जिल्ह्याचं मुख्यालय असलेल्या अलिबाग येथील जिल्हा सामान्य रुग्णालय तसेच Raigad जिल्हा परिषद यांच्या धोकादायक इमारतीचा देखील या यादीमध्ये अतिधोकादायक म्हणून उल्लेख आल्याने सर्वत्र चर्चा होताना दिसत आहे.
खाली आले तर काय परिस्थिती, गव्हर्नमेंट काय कुठलाही लोकप्रतिनिधी पण लक्ष देत नाही ते.
हां.
काय कामं काय करतात आज जनतेने आणि कशाला निवडून दिले त्या लोकांना?
Raigad च्या या जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या इमारतीला अतिधोकादायक म्हणून घोषित केले आहे. चाळीस वर्षांपूर्वी उभारलेली ही इमारत आज मोडकळीस आली आहे. काही ठिकाणी स्लॅब कोसळण्याच्या घटना देखील घडल्यात. जीर्ण झालेल्या या इमारतीत दररोज शेकडो रुग्ण उपचारासाठी येतात. रुग्ण, रुग्णांचे नातेवाईक, गर्भवती महिला, डॉक्टर, परिचारिका तसेच रुग्णालयातील सर्व कर्मचारी जीव मुठीत घेऊन या इमारतीतून वावरतात.
आता परिस्थिती अशी झाली आहे की ही इमारत आणि ही समोरची जिल्हा परिषदेची इमारत, ह्या दोन्ही इमारती नगरपालिकेने अधिकृतरित्या अति धोकादायक म्हणून जाहीर केल्या आहेत. आता मला सांगा, अति धोकादायक इमारतीमध्ये ह- हजारो लोकांची वर्दळ आहे, रुग्ण आहेत, डॉक्टर्स आहेत, नर्सेस आहेत, वॉर्डबॉय आहेत, रुग्णांचे नातेवाईक गोरगरीब आदिवासी लोक आहेत. हां, या दुर्दैवाने समजा काही घटना झाली तर शासन नंतर त्या जीवित जीवित म्हणजे को मैतांच्या मागे कोट्यावधीची पन्नास काही शंभर कोटीची पण नुकसान भरपाई देईल, पण ते जीव जातील ना, जीव जातील त्याला जबाबदार कोण? त्याच्या आधीच जर ते हे पन्नास शंभर कोटी रुपये जर काही शासनाने दिले तर ही इमारत बांधून होईल. आणि आणखी आत्ता तुम्हाला सांगतो, पावसाळा सुरू आहे, आतमध्ये एवढे पेशंट आहेत, या पेशंटना स्त सुरक्षित स्तरी स्तर हलवावं अशी मागणी मी केली आहे की जेणेकरून जीवितहानी होऊ नये.
गेल्या अनेक वर्षांपासून नव्या इमारतीची मागणी रायगडकर करतायत, पण त्याची दखल घेतली जात नाहीये. मोडकळीस आलेल्या इमारतीच्या डागडुजीसाठी लाखो रुपये खर्च करण्यात येतात, पण नवी इमारत बांधली जात नाहीये. इमारत धोकादायक, जीर्ण झालेली असताना कार्यकारी अभियंता यांच्यामार्फत इमारत रॅम्प बांधणे, इतर दुरुस्ती करणे ही कामे केली जात आहेत. इमारत निष्कासित केल्यास हा निधी पाण्यात जाणार आहे, तरी देखील ही कामे करण्यामागे कंत्राटदाराचे हित जोपासणे हा उद्देश असल्याचा आरोप आता केला जातोय.
पूर्णपणे इमारत ही ढासळण्याच्या मार्गावर आहे, पडण्याच्या मार्गावर आहे. गेली सात ते आठ वर्षापूर्वी मी स्वतः पी डब्ल्यू डीच्या अंतर्गत सर्वे झाला. अल्ट्रासॉनिक मशीनने अंतर्गत असणारा स्लॅब, आतमध्ये असणारा स्टील किती सडला आहे किंवा त्याची डायमेन्शन काय हे बघण्यासाठी त्यांनी सर्वे केला. परंतु त्याच वर्षी स्लॅब पण कोसळला तुमचा, त्याच्यानंतर प्लेयर पण कोसळले आणि जो जिना होता तो सुद्धा मोडकळीस आला. अशी परिस्थिती असताना कुठेतरी केलेला सर्वेसुद्धा हा चुकीचा आहे की काय अशी शंका आमच्यामध्ये येते. कधीही ही जिल्हा परिषदेची इमारत किंवा सिव्हिल हॉस्पिटलची इमारत ही कधीही पडू शकते, ह्या कंडिशनमध्ये ती आज इमारत उभी आहे. त्याच्यावर शासन करोड रुपये खर्च करते दुरुस्तीसाठी या हॉस्पिटलसाठी, परंतु कोणत्याही प्रकारचा त्याच्यावर उपाययोजना, योग्य ठोस उपाययोजना ही होताना दिसत नाही. कुठेतरी चुकीच्या मार्गाने हा सरकार आणि शासन हा कोणाच्या तरी कंत्राटदाराच्या घशात पैसे घालतो की काय याची सुद्धा शंका आम्हाला वाटतोय. गोरगरीब जनता या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये थांबत असते, आपले नातेवाईक थांबत असतात, परंतु माझ्या समक्ष गेली चार ते पाच वर्षापूर्वी पूर्ण स्लॅब या सिव्हिल हॉस्पिटलचा पडलेला माझ्या निदर्शनाला. आम्ही तात्काळ सिव्हिल सर्जनमार्फत कलेक्टरांना देखील तक्रार त्यावेळेस केली होती. मुख्यमंत्र्यांसोबत बैठक होऊन स्थानिक लोकप्रतिनिधींनी त्याच्यावर थोडाफार काहीतरी निधी आणला आणि डागडुजी केली, परंतु हे चुकीचे आहे. ती इमारत नव्याने आणि व्यवस्थित सुसज्ज पद्धतीने व्हायला पाहिजे.
त्यामुळं सदरची इमारत आहे ती लवकरात लवकर सुस्थितीत आणावी. त्याची केवळ डागडुजीवर खर्च कोट्यावधीचा न करता ह्या इमारतीचं नूतनीकरण होण्याची मागणी आता जोर धरत आहे.
ही अवस्था केवळ एकट्या इमारतीचीच नाही, तर अलिबाग नगरपालिकेने अशा चव्वेचाळीस इमारतींना धोकादायक तसेच अतिधोकादायक म्हणून घोषित केले आहे. त्यांना रीतसर नोटीस देखील बजावली आहे. यामध्ये जिल्हा परिषदेच्या शिवतीर्थ या इमारतीचा देखील समावेश आहे.
जिल्हा परिषद इमारत तत्कालीन जे सी ओ होते त्यांनी ती धोकादायक असल्याचं स्ट्रक्चर ऑडिट त्यांना प्राप्त झाल्यावर त्यांनी ती खाली केली आणि ते कुंटेबागेत ती शिफ्ट केली कार्यालय. पण कार्यालय शिफ्ट केली तर तुम्ही अजून बघू शकता त्याच्यामध्ये सगळा रेकॉर्ड इथेच आहे आणि रेकॉर्ड असल्यामुळे लोकांची ते वर्दळ असते, सगळे अधिकारी वर्ग वगैरे ऑडिट वगैरे. मी तर एकदा गेलो तेव्हा ऑडिट चालू होतं काही समाज कल्याण विभागाचं. आता ही धोकादायक इमारत अति धोकादायक, त्यात ऑडिट चालू आहे, जर ती पडली तर ते सगळे कर्मचाऱ्यांच्या जीविताला धोका होईल की नाही? तर ते त्या बाबतीत त्या सीओनी पण हे लक्ष दिलं पाहिजे की जे रेकॉर्ड आहे ते सुरक्षित ठिकाणी दुसरीकडे हलवा ना. रेकॉर्ड म्हणजे काय कागदपत्रच आहेत ना, माणसं हलवलीत तर रेकॉर्ड हलवायला काय जातं तुम्हाला?
ज्या इमारतीतून जिल्ह्याच्या विकासाचा आराखडा मंजूर होतो, ज्या इमारतीत जिल्ह्यातील नागरिकांच्या जीविताच्या सुरक्षिततेची जबाबदारी आहे, त्या इमारतीसाठी निधी मिळत नाहीये हे इथल्या प्रशासन आणि लोकप्रतिनिधींचे अपयश असल्याची जनभावना आता निर्माण होऊ लागली आहे.
देवाचं दुसरं दार म्हणून लोक हॉस्पिटलकडे बघितले जातात. संपूर्ण raigad जिल्ह्याची मदार ह्या हॉस्पिटलकडे आहे. जिल्ह्यातलं सिव्हिल हॉस्पिटल ह्या आशेने लोक सगळ्याच उपचारांसाठी इथं येतात. मात्र ते सिव्हिल हॉस्पिटलच आता आजारी पडल्यासारखं झालेलं आहे. आपण सगळ्या शासनाच्या प्रत्येक वेळी जाहिराती बघू शकतो, गतिमान सरकार, गतिमान सरकार. मग जर गतिमान सरकार असेल तर एका वर्षात इथं काय ही कसली गती आहे?
ही गती आहे की अधोगती आहे? मागच्या वर्षीसुद्धा आपण बातमी, मला वाटतं मॅक्स Maharashtra ने बा बातमी केली होती की सिव्हिल हॉस्पिटल आजारी म्हणून, आणि त्याच्यावर सन्माननीय प्रशांत ठाकूर आमदार, पनवेलच्या आमदारांनी विधिमंडळात तो विषय घेतला होता आणि विधिमंडळात तो विषय मांडूनसुद्धा हॉस्पिटल जर दुरुस्त होत नसेल तर ही मोठी शोकांतिका आहे. लोक जीव वाचवायला येतात की आशेने येतात. आज ह्या इमारतीकडे आपण पाहिलं तर ह्याच्या सळया बाहेर निघालेल्या आहेत, खिडक्यांची अवस्था पाहू शकता आणि आजही त्या हॉस्पिटलमध्ये लोक काही अंशी लोक काम करतात. ही मोठी शोकांतिका आहे. Raigad जिल्ह्याचं मुख्य ठिकाण हे अलिबाग आहे आणि अलिबागच्या Raigad जिल्हा परिषद म्हणजे शेकडो कोटींचा जिथं अर्थसंकल्प मांडला जातो ती जिल्हा परिषदेची इमारतही समोर आहे आणि त्याच्याच समोर Raigad जिल्हा रुग्णालय आहे, सिव्हिल हॉस्पिटल समोर आहे आणि इथे हाकेच्या अंतरावर Raigad जिल्ह्याचं नियोजन विभागाचं कार्यालय आहे आणि त्याच्याच बाजूला कलेक्टरचं सुद्धा ऑफिस आहे. मग तुम्ही लोकांचे जीव टांगणीला टांगताय का? म्हणजे सगळ्यांना पळायला जागा नाही का? सगळ्यांना पळायला वेळ आहे. सरकार बदलायला ते गुवाहाटीत जाऊ शकतात, Maharashtra चं सरकार बदली बदली करायला गुवाहाटीला इथले आमदार जाऊ शकतात. मग हे सिव्हिल हॉस्पिटलचं काय? आज अलिबाग तालुक्याला दोन आमदार आहेत आणि संपूर्ण Maharashtra चं राजकारण बदलण्याची ताकद ही अलिबागमध्ये आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि असं असताना सुद्धा गतिमान सरकार म्हणत असताना सुद्धा जर सिव्हिल हॉस्पिटलची ही अवस्था असेल तर मग अजून सर्वसामान्य माणसाने आशा कोणाकडे बघायची, आशेने कोणाकडे बघायचं?
मृत्यूची टांगती तलवार असलेल्या Raigad जिल्हा परिषद असो किंवा जिल्हा सामान्य रुग्णालय असो, याकडं सरकारनं गतिमानतेनं लक्ष दिलं पाहिजे आणि या दोन्ही इमारतीबरोबरच अलिबाग तालुक्यातील एकतीस इमारती आणि जिल्ह्यातील शेकडो प्रशासकीय धोकादायक इमारतीचा प्रश्न हा मार्गी लावण्याची गरज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. सरकारनं याकडं लवकरात लवकर लक्ष देण्याची मागणी आता जोर धरत आहे. मॅक्स Maharashtra साठी धम्मशील सावंत, Raigad, कोकण.